नमस्कार, आपल्या चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत आहे. आज आपण भोपळ्याची भाजी कशी करणार हे पाहणार आहोत. पहिल्यांदा भोपळा धुवून, खिसून, चिरून घेतलेला आहे. वरचं साल काढून चिरून घेतलेला आहे. तशा फोडी करायच्या आहेत बारीक बारीक. आणि मग त्यानंतर कढई गरम करायला ठेवलेली आहे आणि त्याच्यामध्ये तेल टाकायचं आहे. तेल टाकायचं आहे आणि तेल गरम झालं की मग मध्ये मोहरी तडतडली की मग जिरे आणि लसूण, फक्त एकच गोष्ट टाकायची आहे, जास्त काही साहित्य लागणार नाही. कांदा वगैरे टाकायचं नाही, कारण कांदा टाकल्यामुळं ती भोपळा आणखीनच गोड लागतो. भोपळ्याला कद्दूसुद्धा म्हणतात, कुठे कुठे कद्दूसुद्धा म्हणतात. मग त्याच्यामध्ये कढीपत्ता टाकलेला आहे आणि आता त्याच्यामध्ये आपल्याला भोपळ्याच्या फोडी टाकून घ्यायच्या आहेत. आणि हलवायचं आहे. चांगलं परतून झालं की मग त्यामध्ये आपणाला काहीच नाही, सगळ्यात सोपी, सोप्यात सोपी भाजी भोपळा.
नाही टाकाय अजून थांब.
हलवायचा आहे चांगलं आणि मग त्यामध्ये आपल्याला हळद, घरचं लाल तिखट, थोडंसं काळं तिखट घरचं आणि मीठ असं टाकायचं आहे. आणि हे टाकून परत हलवायचं आहे. हलवून मग त्यामध्ये चांगलं परतून घ्यायचं आहे आपल्याला. मग त्यामध्ये शेंगदाण्याचं कूट ॲड करायचं आहे. शेंगदाण्याच्या कुटामुळे भाजीला चव येते आणि भाजी चविष्ट होते, रुचकर होते. चांगलं परतून घेतलं की भाज्या पण छान होतात. ही भाजी तुम्ही एकदा करून बघाच आणि सर्वजण आवडीने खातील, मागून मागून खातील.
आणि मग त्यामध्ये शेंगदाण्याचं कूट घालायचं आहे. शेंगदाण्याचं कूट जसं लागेल तसं घालायचं. जास्त आपल्या इकडे जास्तच वापरतात, त्यामुळे घातलेलं आहे. एकदम साधी सिंपल बघा कशी भाजी तयार होते आपली भोपळ्याची गावरान पद्धतीने. चांगलं हलवून घ्यायचं आहे आणि ते हलवल्याच्यानंतर मग मध्ये आपल्याला पाणी टाकायचं आहे आणि 15 ते 20 मिनिट शिजवून घ्यायचं आहे. बघा अशी भाजी होते, खूपच छान पद्धतीने होते. आणि याच्यामध्ये आपल्याला पाणी टाकायचं आहे. शिजायपुरतं पाणी टाकलं की मग बस झालं. खूपच लवकरात लवकर आणि फास्ट अशी भाजी तयार होते आहे भोपळ्याची. हे पहा, आपली भाजी छान अशी तयार झालेली आहे. खूपच छान चविष्ट अशी भाजी तयार झालेली आहे. बघा ही भोपळ्याची भाजी कशी तयार होते. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद.